नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्यासमोर नवीन एक विषय घेऊन येतोय आणि त्या विषयाच्या संदर्भात आपण बघितलं असेल मराठी व्याकरणामध्ये बरेचसे प्रश्न किचकट वगैरे असतात, परंतु जसं की सहजपणे आपण बोलून जातो एखादं वाक्य आणि त्या वाक्याचं आपल्याला रूपांतर करायला सांगितलं जातं किंवा ते वाक्य कोणत्या प्रकारचं हे विचारलं जातं. म्हणून ते विचारत असताना मात्र आपण बोलताना मित्रासोबत किंवा व्यावहारिक जीवनामध्ये सकाळपासून संध्याकाळी ज्या भाषेचा वापर करतो त्याच भाषेमधले वाक्य आल्याच्या नंतर मात्र त्याचं आपल्याला स्वरूप कळत नाही आणि तो प्रश्न आपला चुकू शकतो. म्हणून त्यासाठी आपण आज पाहतोय वाक्याचे प्रकार. वाक्याचे प्रकार. आता इथं पहिल्यांदा लक्षात घ्या मित्रो की वाक्य म्हणजे काय, तर मी तुम्हाला यापूर्वी जे आपलं पहिलं प्रकरण आहे त्या प्रकरणामध्येच आपण स्पष्ट केलेलं असते की पूर्ण अर्थाचं बोलणं म्हणजे वाक्य होय किंवा ठराविक क्रमाने येणाऱ्या शब्दांच्या अर्थपूर्ण समूहालाच वाक्य असं म्हणतात. बघा, ठराविक क्रमाने येणाऱ्या कशाच्या समूहाला, तर शब्दांच्या. कशाच्या? शब्दांच्या. पण तो समूह कसा पाहिजे, तर अर्थपूर्ण. बघा, ठराविक क्रमाने येणाऱ्या शब्दांच्या अर्थपूर्ण समूहाला, अर्थपूर्ण समूह फार महत्वाचा आहे मित्रो. कशाही प्रकारचे शब्द असतील तर त्याला वाक्य म्हणता येणार नाही, पण इथे मात्र जेव्हा ठराविक क्रमाने येतात आणि त्या वाक्यातून एक आपल्याला अर्थ भेटतो त्यालाच व्याकरणामध्ये वाक्य असे म्हणतात. वाक्याचे प्रकार पाहत असताना त्याचे मुख्यतः दोन प्रकार पडतात आणि ते दोन प्रकार कोणते, तर या ठिकाणी त्याचे दोन प्रकार म्हणजे एकावरून मग एक आपण म्हणूया अर्थावरून पडणारे प्रकार, अर्थावरून पडणारे प्रकार, आणि ते दुसरं म्हणजे स्वरूपावरून पडणारे प्रकार. आता अर्थावरून पडणारे जे प्रकार आहेत मित्रो, ते प्रकार कोणते आहेत, तर आपण व्यावहारिक जीवनामध्ये या सर्व वाक्याचा वापर केलेला आहे आणि तेच आपल्याला वाक्य विचारले जातात. कधी कधी असं होते की एखादं वाक्य वेगळ्या स्वरूपाचं सुद्धा असू शकते, म्हणजे त्याला हे पण म्हणता येते, त्याला ते पण म्हणता येते. म्हणजेच बस काय म्हणता येते, तर आपण या ठिकाणी बघूया की आपल्याला तसं जर म्हणता येत असेल तर इथं आपण बघा अर्थावरून पडणारे जे प्रकार आहेत इथे अर्थावरून पडणारे प्रकार त्याचे मुख्यतः पाच प्रकार आहेत. एक आहे तो म्हणजे विधानार्थी, दुसरा आहे तो म्हणजे उद्गारार्थी, तिसरा आहे तो म्हणजे प्रश्नार्थी, चौथा आहे तो म्हणजे होकारार्थी, त्यालाच या ठिकाणी करणरूपी असे सुद्धा म्हणतात. त्यानंतर पाचवा आहे तो म्हणजे नकारार्थी, त्यालाच या ठिकाणी अकरणरूपी असे म्हणतात. बघा मित्रो, विधानार्थी जिथं आपण वाक्य म्हटलं त्यालाच विधान म्हटलं जातं, तरी सुद्धा त्याचा एक अर्थ पडतो. विधानार्थी वाक्य जर समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपण सरळ म्हणतो, ज्या वाक्याची सुरुवात कर्त्याने होते, शेवट क्रियापदाने होतो आणि वाक्याच्या शेवटी पूर्णविराम आलेला असतो त्याला विधानार्थी वाक्य असं म्हणतात. ज्याला आपण उद्गारार्थी असं म्हणतो. वाक्यामध्ये मनातली भाव किंवा भावना उत्कट करणारे शब्द ज्यावेळेस येतात आणि वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह येते त्याला आपण उद्गारार्थी वाक्य असं म्हणतो. नंतर प्रश्नार्थी आहे, ज्या वाक्यामध्ये केव्हा, कुठे, कसे, कधी किंवा का, कोण, कसा अशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यासाठी शब्द आलेले असतात आणि वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह येते त्याला प्रश्नार्थी वाक्य असं म्हणतात. होकारार्थी वाक्य, होकारार्थी वाक्याला या ठिकाणी ज्या क्रियापदाच्या रूपाने होकार दर्शवला जातो, जसं की मी म्हणतो आज मला जेवायचं आहे म्हणजे माझा जेवण्याच्या संदर्भात होकार आहे, मी आज जेवणार नाही म्हणजे नकारार्थी आहे. म्हणजेच या ठिकाणी क्रियापदाच्या रूपाने आपल्याला होकार दर्शवला जात असेल त्याला होकारार्थी किंवा करणरूपी असं म्हणतात. तर याला मात्र नकारार्थी वाक्य असं म्हणतात आणि नकारार्थी वाक्यामध्ये त्यालाच अकरणरूपी असं म्हणतात. जसं की मी अभ्यास करणार नाही, मी उद्या शाळेला येणार नाही, म्हणजेच या ठिकाणी नकारार्थी. आता हे मित्र हो आपले अर्थावरून पडणारे प्रकार आहेत. त्याच्यासोबतच दुसरे जे प्रकार आहेत ते म्हणजे या ठिकाणी स्वार्थी, विद्यार्थी, आज्ञार्थी आणि चौथा आहे तो म्हणजे संकेतार्थी. या याचा आपल्याला अभ्यास करत असताना जे स्वरूपावरून पडणारे प्रकार आहेत, जसे की स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी, संकेतार्थी, क्रियापद तिकडे आहे पण इकडे सुद्धा ते वाक्याच्या स्वरूपात विचारले जातात म्हणून त्याला वाक्य असं म्हणायचं. आणि जर आपण आणखी पुढे गेलो तर जे स्वरूपावरून पडणारे प्रकार आहे, स्वरूपावरून पडणारे जे प्रकार आहेत ते प्रकार कोणते आहेत तर मित्र एक आहे केवळ वाक्य, दुसरं आहे संयुक्त वाक्य आणि तिसरं आहे मिश्र वाक्य. बघा हे तीन प्रकार जे आहेत हे तीन प्रकार स्वरूपावरून पडणारे आहेत. म्हणजेच वाक्याच्या प्रकारामध्ये आपण पाहत असताना या ठिकाणी अर्थावरून आणि स्वरूपावरून पडणारे प्रकार आपण सविस्तरपणे अभ्यासणार आहोत, परंतु त्यासाठी आपल्याला व्हिडिओ पूर्ण पाहणं गरजेचं आहे. तुम्ही आतापर्यंत ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, तुमचे काही कॉमेंट्स असतील, काही समस्या असतील तर मी तो निश्चितपणे मला पाठवत जा, त्याचा आपण समाधान करू.